दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
आंतरराष्ट्रीय स्तरावर भारत महासत्ता होण्याचा दावा करतोय, परंतु नागरिकांच्या मूलभूत गरजांबाबत परिस्थिती बिकट आहे, असे मत अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे राष्ट्रीय सरचिटणीस समाजभूषण अमोलभाऊ भागवत यांनी व्यक्त केले. आणि याच विचारांनी अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती ही जनतेच्या प्रत्येक दुविधांवर लक्ष ठेवत काम करणारी एक महत्त्वाची संघटना बनली आहे. फक्त स्थानिक परिसरातच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेच्या समस्या सोडवण्याचा समितीचा संकल्प आहे. त्याचबरोबर विभागीय मुख्य अधिकाऱ्यांमार्फत आकडेवारीनुसार समस्यांचे निराकरण करण्यात येते, ज्यामुळे समाजाच्या सर्वच क्षेत्रातून त्यांचे विशेष कौतुक होते. भगूर येथे महावितरणाकडून पुरविण्यात येणाऱ्या प्रीपेड इलेक्ट्रिक मीटरला जवळपास सर्व ग्राहकांचा तीव्र विरोध आहे. तसेच भगूर येथील महावितरण कार्यालयात शिवजयंती शासनाच्या आदेशानुसार साजरी न केल्याचे उघड झाले. महावितरणकडून वीज पुरवठा संतुलित दाबाने पुरविला जाणे अत्यंत गरजेचे आहे. मात्र सातत्याने वाढीव वीज बिले, ती दुरुस्त करण्यास होणारा विलंब, वीज पुरवठ्यातील खंड आणि नवीन वीज जोडणीसाठी होणारा विलंब या सर्व बाबींमुळे नागरिकांमध्ये तीव्र नाराजी आहे. भगूर येथे चालणाऱ्या महावितरणाच्या भोंगळ कारभाराबाबत बोलताना अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस सारिकाताई नागरे, उत्तर महाराष्ट्र कार्याध्यक्ष रोहिणीताई वाघ यांच्यासह अनेकांनी यावेळी आपले विचार मांडत प्रशासनाने या सर्व समस्यांकडे लक्ष देण्याचे आवाहन केले.
भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती प्रदेश सरचिटणीस. महावितरण विद्युतचे कर्मचारी व अधिकारी यांचा भोंगळ कारभार बघून अक्षरशः निंदनीय गोष्ट आहे की नागरिक आमच्याकडे वारंवार तक्रार घेऊन येत होते, तर आम्ही स्वतः त्याची शहानिशा केली आणि अधिकाऱ्यांकडे तक्रार घेऊन आल्यानंतर त्यांनी सांगितले की आम्ही या प्रश्नांचं निराकरण करू. रीडिंग घेण्यासाठी येण्या येणार येणारा कर्मचारी जे डेट टू डेट यायला पाहिजे, महिन्याला जी तारीख ठरवून दिलेली आहे त्या तारखेला तो रीडिंग घेऊन गेला पाहिजे आणि त्याला जर उशीर झाला तर रीडिंग बिल हे डबलीने येतं आणि त्याचा त्रास नागरिकांना सोसावा लागतो आहे. त्यात वारंवार वीज कट करणे, वेगवेगळे प्रकार, काही नागरिकांनी वीज मिळावी यासाठी केलेले अर्ज, त्यावर उशीर होणे, हे बरेच समस्या आम्ही इथे घेऊन आलो. त्यांनी सांगितलं की आता यानंतर असे काही प्रकार घडणार नाही, नागरिकांना आमचं सहकार्य चांगलं होईल आणि मी अपेक्षा करते की या प्रश्नांचं निराकरण होऊन नागरिकांना सहकार्य होईल. धन्यवाद.
मी अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन समितीकडनं आलेली आहे. यांना आदेश देण्यासाठी आम्ही ही गोष्ट करत आहोत की तुम्ही जे काही लाईट बिल वगैरे देतात ते लोक ताट भाषा बोलतात, त्यांना उशीर झाला बोलायला, म्हणजे बिल भरायसाठी आपण त्यांच्या जर आलो त्यांच्याशी बोलण्यात, ऑफिसमध्ये जर आलो बोलण्यासाठी तर ते व्यवस्थित बोलत नाही, सूचना व्यवस्थित देत नाही. नाही तुम्ही इथे नाही, तुमचा प्रश्न पुढे मांडा, पुढे नाही तुम्ही तिथे मांडा, म्हणून फिरवा फिरवीचे कामं करतात. या गोष्टी न करता तुम्ही जर आमच्या प्रश्नांचे जर व्यवस्थित उत्तरं दिले तर सर्वसाधारण जनतेला एवढा प्रॉब्लेम येणार नाही. आणि जेणेकरून हे जे लाईट जे जे पोल आहे रस्त्यावरती, जर तिथे लाईटचा पोल आहे तिथे वरतीच तुम्ही बघताय झाड आहे आणि तिथे खाली उजेडही पडत नाही, तर या ठिकाणी सुद्धा प्रशासनाने लक्ष देणं खूप गरजेचं आहे. आणि वायरी वगैरे आहे त्याच्यावरती झाडाच्या फांद्या आलेल्या आहे, तुम्ही त्याच्यावरही लक्ष देत नाही. सर्वसाधारण सर्वसामान्य जी जनता आहे त्यांचं लो तुम्ही ज्या काही समस्या आहे त्या जाणून घेणं फार गरजेचं आहे. तुम्ही जे समस्या जाणून नाही घेतले तर ते सर्वसाधारण लोक कुठे घेऊन जाणार हे समस्या, तर ते आमच्याकडे घेऊन येतात आणि या सगळ्या समस्या आम्ही स्वतः महावितरणात घेऊन येतो. जर तुम्ही आमचे मुद्दे सॉल्व्ह केले तरच आम्हाला पुढे जाऊन त्याचा फायदा होणार आहे. तुम्ही जर केलं नाही तर आम्ही याच्यात तीव्र स्वरूप घेऊ शकतो, आम्ही आंदोलनही करू शकतो.
मी रोहिणी वाघ. अ, खरं म्हटलं तर महावितरण अ, याला मा आमची एकच विनंती आहे की अ, न न पूर्व सूचना देता वी वीज कट करणे, महावित आपलं.
संघर्ष समितीच्या वतीने Nashik जिल्ह्यात महावितरणबाबत जनतेच्या अनेक तक्रारी आम्ही इथं महा महावितरण अधिकाऱ्यांसमोर मांडलेल्या आहेत. नागरिकांच्या ज्या तक्रारी आहेत, वाढीव बिल, वीज बिले येणे, वा वाढीव वीज बिले येणे, त्याच्यानंतर आमच्याकडे का आलेल्या माहितीनुसार भगूर येथे महावितरण कार्यालयात शिवजयंतीसाठी साजरी करण्यासाठी आदेश मिळाला असूनही तिथे शिवजयंती साजरी केली गेली नाही. आज ज्या महापुरुषांच्या विचारांवर आपला भारत देश चालतो त्यांचंच आपण सन्मान करत नाही. अतिशय दुःखद बाब आहे. स सणाने तेथील कायद्याचे पालन करून पुढचे कामे करावी.
महावितरण कंपनीकडून होणाऱ्या दुर्लक्षपणाचा पुरेपूर समाचार समितीने घेतला आहे. यावेळी विद्युत भवन मुख्य अभियंता कार्यालयात मुख्य कार्यकारी अधीक्षक पडळकर उपस्थित असताना त्यांना अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या वतीने निवेदन देण्यात आले. मुलांच्या परीक्षा सुरू असल्यामुळे विद्युत पुरवठ्याचे नियोजन महत्त्वाचे ठरते. अशा सर्व तक्रारींवर तात्काळ कार्यवाही होण्यासाठी समिती महावितरणाकडे जनतेच्या वतीने मागणी करत असल्याचं पद्माकर भालेराव यांनी यावेळी सांगितले.
अखिल भारतीय भ्रष्ट भ्रष्टाचार निर्मूलन समिती, आमचे मार्गदर्शक अमोल भाऊ नागरे तसेच सारिकाताई, रोहिणीताई वाघ यांच्या मार्गदर्शनातून आज समाजामध्ये ज्या वेगवेगळ्या समस्या निर्माण होत आहे त्याच बाबत आज आम्ही विद्युत विभागातील ज्या समस्या आहे त्या मांडण्यासाठी आज आम्ही विद्युत भवनाच्या दारी आलेलो आहोत. विद्युत कंपनीने जे प्रिपेड मीटर जे योजना चालू केलेली आहे त्या योजनेमध्ये सर्वसामान्य नागरिकांना परवडेल आणि भविष्यामध्ये त्यांना कोणतीही तांत्रिक अडचण येणार नाही त्या दृष्टिकोनातून त्यावरती उपाययोजना करून ती योजना अंमलात आणावी. तसेच या विद्युत कंपनीने जे विद्युत जे दर ठरवले जातात त्याच्यासाठी जी नि नियोजन बैठक घेतली जाते किंवा जी कार्यवाही केली जाते त्यासाठी सर्वसामान्य नागरिकांचे प्रतिनिधी व आमच्यासारखे जे सामाजिक काम करतात या सर्व कार्यकर्त्यांना त्या गोष्टीची माहिती दिली पाहिजे. त्या बैठकीमध्ये यांना साम समावेश करून सर्वसामान्य नागरिकांची जी समस्या आहे किंवा जी परिस्थिती आहे ते मांडण्याचा त्यांना त्यांनी अधिकार दिला पाहिजे आणि योग्य त्यावरती योग्य निर्णय जो ठरेल त्या दृष्टिकोनातून त्यांनी योग्य दर आकारले गेले पाहिजे, अशी मी भ्रष्टाचार निर्मूलन समितीच्या वतीने सर्व विद्युत अधिकाऱ्यांना विनंती करतो.
यावेळी समितीचे राष्ट्रीय सरचिटणीस आणि कामगार नेते अमोलभाऊ भागवत, महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस सारिकाताई नागरे, उत्तर महाराष्ट्र कार्याध्यक्ष रोहिणीताई वाघ, Nashik पूर्व अध्यक्ष कीर्तिताई उदावंत, Nashik महिला कार्याध्यक्ष ज्योतिताई बोर, जनसेविका सविताताई आहेर, Nashik ओबीसी अध्यक्ष कुंदाताई पवार, Nashik कलाक्षेत्र अध्यक्ष रेखाताई निकुम, उत्तर महाराष्ट्र कार्याध्यक्ष रमेशजी चेवले, Nashik सचिव दिनेशदादा जुटे, Nashik सरचिटणीस पद्माकर भालेराव, दिलीप गायकवाड, Nashik शहर उपाध्यक्ष अविनाश वाघ, तालुकाध्यक्ष बिस्मिल्ला खान, कार्याध्यक्ष श्याम डावरे, विशाल साळवे, अमित लोखंडे आणि इतर पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. भास्कर साळवे, दक्ष न्यूज, Nashik.